नमस्कार, मी कोकणी विकी पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज संध्याकाळी दादा, वहिनी आणि मी पॅटीस बनवायचं ठरवलं असा. दादान सुरी घेऊन ब्रेडचे दोन तुकडे करूक चालू केल्यान आणि खेकडो दाखवतो तसं मग त्यांना दाखवल्यान. आणि दुसऱ्या बाजूक वहिनीन तापलेल्या तेलात फोडणी घातल्यान आणि त्या मस्तपैकी ढवळून घेतल्यान. आणि मग त्याच्यानंतर कढीपत्तो, हळद टाकून त्या पण मिश्रण करून घेतलं. आणि मग मी हा उकडलेली बटाटी होती ती बारीक करून घेतलं आणि मग वाटाप होता त्या पण त्या फोडणीत टाकून मिश्रण करून घेतला आणि ही बारीक केलेली बटाटी त्याच्यात टाकून त्या सगळा एकत्रित करून घेतला. आणि नंतर मग वहिनीने एका टोपात बेसन घेतल्यान आणि त्याच्यात थोडासा तांदळाचं पीठसुद्धा टाकलं, म्हणजे कुरकुरीतपणा येण्यासाठी. आणि मग त्याच्यात थोडी हळद आणि आपल्या हवं असल्यास थोडं मसालासुद्धा टाकू शकतात. आम्ही जरासं नाक मसालासुद्धा टाकलो होतो. आणि मग त्यात पाणी ओतून त्या सगळा एकत्रित मिश्रण करून घेतला. तर आता बेसन पण रेडी झाला होता आणि ब्रेड पण कटिंग करून झाले होते आणि भाजी पण आमची ओके झाली होती. तर आता राहुल्याला तर फक्त ब्रेडला भाजी लावायचं काम त्या पण वहिनीने पटापट केल्याने आणि त्याच काम बघून दादान पण पटापटा ब्रेडाक भाजी लावायचं काम चालू केल्यान. आणि ते का असा झालेला कधी एकदा खाते असं तर माका तो दाखयता झालो म्हणून. मग ते अशा प्रकारे तेलात सोडून फ्राय केले. तर हे बघा अशा प्रकारे रेडी झाले. तर शेवटचं काम होता आणि महत्त्वाचं खाऊचा, तर मी ते खाले आणि मस्तपैकी झाले होते.